देव दिवाळी, त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला होता, म्हणून देवळात दिवे लावून आनंद उत्सव साजरा केला जातो. मालेगावी विविध मंदिरात दिवे लावून दीपोत्सव साजरा केला गेला. मालेगावातील मामलेदार गल्ली येथील श्री अग्रवाल माहेश्वरी बालाजी गौतेराम मंदिरात दरवर्षी वेगवेगळ्या कल्पनाद्वारे हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मागील वर्षी कर्मयोगी स्वर्गीय रतन टाटा यांच्या कारकिर्दीवरचा देखावा दीपोत्सवद्वारे दाखवला होता. यंदा राष्ट्र परम वैभव राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी वर्ष या निमित्ताने डॉक्टर केशव बळीराम हेगडेवार व माधव सदाशिव गोलवलकर यांच्या सुंदर प्रतिकृती काढून नमस्ते सदा वत्सले मातृभूमे या मातृभूमीवर प्रेम करणाऱ्या सुंदर कल्पनेतून आकर्षक रांगोळी व दीपोत्सव साजरा केला गेला. सौ ज्योती प्रवीण जव्वर यांनी सुंदर सुंदर रांगोळ्या काढल्या. तसेच अग्रसेन भवन येथील श्री राणी सती दादी मंदिर येथे देखील दीपोत्सव साजरा केला गेला. आम्ही आमच्या दर्शकांसाठी हे दृश्य टिपलेले आहे. बघूया या सुंदर कलाकृती. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी Maharashtra news in charge Harish Maru.
आपण बघतोय या ज्योती झंवर, सौ ज्योती प्रवीण झंवर, अतिशय सुंदर आज दीपोत्सवानिमित्त आहे ना मालेगावच्या मांजरा गल्ली येथील बालाजी मंदिरामध्ये अतिशय सुंदर असं रांगोळी ते रेखाटताना आपण बघतोय.
हट जाओ बाजू, हट जाओ सर. प्राची, प्राची, 2 मिनट सरक जा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.